Karanja तालुक्यातील शेकडो शेतकरी बोगस बियाण्यांमुळे संकटात. शेतकऱ्यांना सरकारने नुकसान भरपाई द्यावी, देवानंद पवार. बियाणे कंपन्यांना न्यायालयात खेचणार. Karanja तालुक्यातील शेकडो एकर जमिनीवर सोयाबीनला शेंगाच लागलेल्या नाही. शेतकऱ्यांनी पेरलेल्या विविध वाणांपैकी दोन वाण बोगस निघाल्याचे समोर आले आहे. आज शेतकरी नेते काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस Washim जिल्हा प्रभारी देवानंद पवार यांनी Karanja तालुक्यातील विविध नुकसानग्रस्त भागातील शेतीची पाहणी केली. या पाहणीत शेतकऱ्यांनी आपली व्यथा त्यांना सांगितली. दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांसोबत बेईमानी करणाऱ्या बियाणे कंपन्यांना ग्राहक न्यायालयात खेचणार असून शेतकऱ्यांनी संघटित होण्याचे आवाहन देवानंद पवार यांनी केले आहे. Karanja तालुक्यात नैसर्गिक संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना आता सुलतानी संकटानेही घेरले आहे. चांगला पाऊस पडणार अशा सरकारी वार्तेने शेतकरी खरीप हंगामात खुश होते. पेरणी, मशागत, खताचे डोस, फवारणी, निंदन यासह सर्व शेतीची कामे त्यांनी वेळेवर पूर्ण केली. मात्र आता सोयाबीनच्या झाडाला शेंगाच लागल्या नसल्याची बाब समोर आली आहे. प्रामुख्याने फुले संगम तसेच फुले दुर्ग दुर्वा नऊशे ब्याण्णव या वाहनाच्या सोयाबीनला शेंगा लागल्या नसल्याने शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या तक्रारी येताच देवानंद पवार यांनी आज मनभा या गावात भेट दिली. हिम्मत प्रल्हाद राऊत, संतोष बाबाराव इचे, प्रशांत नारायण ढगे, कुलदीप शंकर खोरगडे, किसन रामजी वडूरकर, ज्ञानेश्वर महादेव सोनटक्के, सुनील भाऊराव गाडवे, सचिन सुभाष सदाफळे, श्रीमती खैरुनिशा बाकर अली यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली असता सोयाबीनला शेंगाच लागल्या नसल्याचे दिसून आले. Karanja तालुक्यातील वडगाव रंगे, विळेगाव, कामरगाव यांसह अनेक गावातून सोयाबीनला शेंगा नसल्याच्या तक्रारी येत आहे. एकट्या मनभा गावात जवळपास सातशे पन्नास एकरवर दीडशे शेतकऱ्यांनी सोयाबीनची लागवड केली आहे. विळेगाव येथे चारशे एकर शेतीवर तर अशाच पद्धतीने संपूर्ण तालुक्यात शेतकऱ्यांनी सोयाबीनची लागवड केली असून शेंगा न आल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. सरकारी यंत्रणा मात्र शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करीत बियाणे कंपन्यांना वाचविण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप देवानंद पवार यांनी केला आहे. विशेष म्हणजे मनभा गावातील प्रदीप सापधरे यांच्या सहा एकरमध्ये लावलेल्या पपईला सुद्धा योग्य प्रमाणात फलधारणा न झाल्याने त्याचे त्यांचे पाच लाखाचे नुकसान झाले आहे. हा सर्व प्रकार सरकार तसेच अधिकारी यांच्या संगनमताने घडत आहे. संपूर्ण जिल्ह्यात बोगस बियाणे विकल्या जात असल्याचा संशय असून सरकारने चौकशी करून कारवाई करावी, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी देवानंद पवार यांनी केली आहे. साधे एक अफूचे झाड शेतात आढळल्यास अधिकाऱ्यांची शेतात रीघ लागते, मात्र शेकडो एकरवरील सोयाबीनला शेंगा लागल्या नसताना एकही कृषी अधिकारी शेतात पोहोचला नाही, हे शेतीप्रधान देशाचे दुर्दैव आहे. या प्रसंगी त्यांच्यासोबत शिवसेना उबाठाचे सर्कल प्रमुख राजेंद्र सदाफळे, ॲडव्होकेट वैभव ढगे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी विलास जाधव उपस्थित होते. शेतकऱ्यांनी तक्रारी कराव्या. Karanja तालुक्यातील अनेक भागात सोयाबीनला शेंगा लागल्या नसल्याच्या तक्रारी येत आहे. शेतकऱ्यांनी याबाबत कृषी विभागाकडे लेखी तक्रारी कराव्या. सरकार थातूरमातूर कारवाई करून नुकसान भरपाई सध्या सुद्धा देत नसल्याचा अनुभव आहे. त्यामुळे बियाणे कंपन्यांविरुद्ध ग्राहक न्यायालयात दावा ठोकणार असल्याने शेतकऱ्यांनी थेट आमच्याशी संपर्क करावा असे शेतकरी नेते देवानंद पवार यांनी सांगितले.
Karanja तालुक्यातील मनभा या गावातील जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये आज मी शेतीची पाहणी करासाठी आलो. सोयाबीनच्या ज्या व्हेरायट्या आहेत, ज्या व्हेरायट्यांना तीळमात्र शेंगा लागलेल्या नाही, आज आम्ही शेतीची पाहणी केली आणि यामध्ये फुले संगम आणि फुले दुर्वा या नऊशे ब्याण्णव या हे जे दोन वाहन आहेत या वाहनाला या ठिकाणी तीळमात्र शेंगा लागलेल्या नाही, फलधारणा झालेली नाही. मी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ फोन करून सर्व कल्पना दिली आणि यांचे वस्तुनिष्ठ अहवाल तयार करण्यासाठी सांगितलेला आहे. अधिकाऱ्यांचं नेहमीप्रमाणे उडवाउडवीचं उत्तर देणं आणि चुकीचे अहवाल बनवणं, ज्यामधून शेतकऱ्याला काही फायदा होणार नाही, अशा पद्धतीचं कृत्य वारंवार होताना दिसत आहे. मी यावेळेला त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे, थोडंही चुकीचा अहवाल जर आला तर आमची गाठ तुमच्या सोबत आहे, तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांसोबत बेईमानी करू नका आणि वस्तुनिष्ठ अहवाल देऊन ज्या कंपनीने हे बियाणं बनवलं आणि ज्या अधिकाऱ्यांनी या बियाण्याला सर्टिफाईड केलं या सर्व लोकांना या ठिकाणी आपण दंडित केलं पाहिजे. चुकीचे अहवाल देऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होऊ नये, ही आमची भूमिका या ठिकाणी राहणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी जवळजवळ इथे दीडशे शेतकरी मनभा या गावातील आहे, शेकडो शेतकरी वडगाव रंगे या गावातले आहे, विळेगावचे शेतकरी आहे, कामरगावचे शेतकरी आहे, या भागामध्ये अनेक शेतकरी असे आहे की ज्यांच्या शेतमालाला ती मात्र फलधारणा झालेली नाही, त्यांचे पीक उभे आहेत पण बियाला त्यांना शेंगा लागलेल्या नाही. आणि म्हणून आमचा या ठिकाणी उठाव राहणार आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, कंपन्यांना दंडित केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची सर्व भरपाई झाली पाहिजे, ही आमची मागणी राहणार आहे.